जयसिंगपुरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं येत्या सोळा ऑक्टोबर रोजी विक्रमसिंह क्रीडांगणावर ऐतिहासिक चोवीसावी ऊस परिषद पार पडणार आहे. यावर्षी ऊसाला पहिली उचल किती घ्यायची आणि आगामी आंदोलनाची दिशा काय असणार हे या परिषदेत ठरणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी जयसिंगपूर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. जयसिंगपुरातून पुन्हा एकदा ऊस उत्पादकांच्या न्याय हक्काची लढाई पेटणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सोळा ऑक्टोबर रोजी विक्रमसिंह क्रीडांगणावर ऐतिहासिक चोवीसावी ऊस परिषद आयोजित करण्यात आली आहे. प्रदेश उपाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी जयसिंगपूर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली की यावर्षी उसाला पहिली उचल किती घ्यायची आणि आंदोलनाची दिशा काय असणार हे या परिषदेत ठरणार आहे. गेल्या चोवीस वर्षांपासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ऊस हंगाम सुरू होण्याआधीच आंदोलनाचा एल्गार पुकारून दर निश्चितीवर दबाव निर्माण केला आहे. यंदाही सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि उत्तर कर्नाटक या भागात ऊस परिषदेची तयारी जोरात सुरू आहे. मोरे यांनी सांगितलं की काटामारी, रिकव्हरी चोरी, तोडणी वाहतूक आणि उपपदार्थातील गोंधळामुळे साखर कारखानदार शेतकऱ्यांना लुबाडत आहेत. गेल्या पाच वर्षात एफ आर पीमध्ये सहाशे पन्नास रुपयांची वाढ झाली असली तरी ऊसाचा दर तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत स्थिर आहे. मात्र खतं, बियाणं, कीटकनाशकं आणि मजुरी या सगळ्यांचा खर्च प्रचंड वाढला आहे. या पार्श्वभूमीवर येत्या सोळा ऑक्टोबरची ऊस परिषद शेतकऱ्यांच्या हक्कासाठीचा निर्णायक टप्पा ठरणार आहे. या परिषदेवर संपूर्ण ऊस उत्पादक वर्गाचं लक्ष लागलं आहे. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष अजित पवार, डॉक्टर बाळासाहेब पाटील, डॉक्टर महावीर अक्कोळे, अण्णासो चौगले, रामचंद्र फुलारे, सुभाष शेट्टी, सचिन शिंदे, तानाजी वठारे, बंडू चौगले, शंकर नाळे, बंडू पाटील, विक्रम पाटील, नितेश कोगनोळे, कुमार सुतार आणि श्रीकांत पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.